नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत भोसरी एम I D सीमध्ये. या ठिकाणी आपण माझ्या मागं बघत आहात हॉटेल वृंदा, हे प्युअर व्हेज हॉटेल आहे आणि या ठिकाणचे akkhamusar अतिशय प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर आणखीन बाकीच्याही डिशेस आहेत. या ठिकाणी आपण आलेलो आहोत आमच्या एका सबस्क्रायबरच्या सांगण्यामुळे आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांनी रेकमेंडेशन केलेलं होतं, त्यामुळे आपण ह्या हॉटेलला व्हिजिट करत आहोत. चला तर जाऊयात हॉटेल वृंदामध्ये. मित्रांनो, आता या हॉटेल वृंदामध्ये आपण आलेलो आहोत आणि समोरच एक छान अशी भगवान श्रीकृष्णाची मूर्ती या ठिकाणी आहे. जय श्रीकृष्ण, राधे राधे. मित्रांनो, इथली सिटिंग अरेंजमेंट सुद्धा जी आहे ही अतिशय वेगळी आहे. आपण बघू शकतो की नॅचरल झाडांचा जो आहे हा वापर केलेला आहे आणि त्याच्या अवतीभोवती ही बैठक व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. संपूर्ण उडणमध्ये ही सिटिंग अरेंजमेंट आहे. झाडांनाही छान असा रंग देऊन रंगसंगतीच्या आधारे ही बैठक व्यवस्था तयार केलेली आहे. मित्रांनो, ही अशी जी व्यवस्था आहे आपण बघू शकतो कशा पद्धतीने संपूर्ण नैसर्गिक वापर करून तयार केलेली ही बैठक व्यवस्था आहे. प्युअर व्हेज हॉटेल वृंदा याची ही संपूर्ण सिटिंग अरेंजमेंट आपण बघत आहोत.
मेरा नाम योगेश पटेल है। मेरा नाम योगेश पटेल है। इधर का खाना भी बहुत बढ़िया है। इधर हम हर बार आते हैं। उस इसका इधर जो स्पेशल मैसूर रहता है ना, बहुत बहुत बढ़िया रहता है।
अच्छा, आज, आज आपने कौन सा डिश मंगाया?
अभी स्पेशल मैसूर ही मंगाया है।
स्पेशल मशरूम
स्पेशल मैसूर ही, उसका बहुत बढ़िया टेस्ट आता है और हम हर टाइम ही आते ही है, ऐसा नहीं है।
बहुत बेटर है. अच्छा, हमेशा आते हैं.
हाँ, हमेशा सर्विस भी अच्छा है और खाना भी अच्छा है और फैसिलिटी भी अच्छी है।
अच्छा
और।
मेरा नाम विकी पटेल है और हम इधर स्पेशल मैसूर खाने आए हैं और इसका फेमस है मैसूर और हम हर बार आते हैं।
सो मेरा नाम रुशिल वालिया है और मैं एग्जैक्टली गुजरात से बिलोंग करता हूँ, पर इधर मैं रह रहा हूँ। इधर का खाना बहुत अच्छा है और इधर का फेमस जो है वो दाल मसूरा ही है, वो बहुत फेमस है और हम कई बार इधर आए और इधर से टेक अवे भी ले आए। इधर का वही फेमस है, वही मंगाते हैं हम लोग।
मित्रांनो, यांचं मेन्यू कार्ड आलेलं आहे. सुरुवातीपासून यांचे स्टार्टर्स आहेत, त्याचप्रमाणे चायनीज डिशेस आहेत, तंदुरी टिक्का आणि इतर पदार्थ आहेत, पुलाव, बिर्याणी, मंचाव सूप जे आहे हे आलेलं आहे. मित्रांनो, या हॉटेलची जी स्पेशल डिश आहे ती आहे akkhamusar आणि स्पेशल मसूर. स्पेशल पनीरमधली एक डिश आलेली आहे ती म्हणजे पनीर राजवाडी. पनीर राजवाडी खानदेशी, ही खानदेशी डिश आहे, खानदेशी पनीर हांडी, पनीर हाॅट तवा जो आहे हा आलेला आहे. बटर लाच्छा पराठा आलेला आहे. मित्रांनो, लाच्छा पराठाच्या वैशिष्ट्य म्हणजे ह्याचे जे आपण हे बघतो किती व्यवस्थित असे पार्ट आहेत. veg दम बिर्याणी, वाव, छाज आलेले आहेत
आज मसाला छाछ.
आणि याबरोबरच स्वीटमध्ये आपल्याकडं आमरस आहे. मित्रांनो, अ, या हॉटेल वृंदाचे मॅनेजर अ, रोशन आणि अ, शेफ कलमसिंग रावत आपल्याबरोबर आहेत आणि यांचे जे यांच्या सांगण्यावरून आपण यांच्या स्पेशल डिशेस ज्या आहेत या या ठिकाणी ऑर्डर केलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांचा मगाशी आपण जसा उल्लेख केला की मसूरच्या डिशेस यांच्या प्रसिद्ध आहेत. मसूर में आपके यहाँ क्या क्या मिलता है?
मसूर में घी मसूर, तड़का मसूर, स्पेशल मसूर, लहसुन मसूर, तेज मसूर, ये मसूर थाली है।
ओके, ये मसूर में है, मसूर थाली भी है. अ, मैनेजर जी, अ, मसूर के अलावा हमारे पास और क्या क्या मिलता है?
अपने पास पनीर हॉट तवा है, पनीर राजवाड़ी है, पनीर लबाबदार है, veg हॉट तवा है, मशरूम हॉट तवा है।
अच्छा.
और खानदेशी में अपना मिक्स veg हो गया, पनीर हांडी हो गया, veg भुना हो गया, veg हांडी हो गया. ये खानदेशी क्या है, खानदेशी का अपना डिश का अलग ही रहता है, काला मसाले में आता है. इसका ग्रेवी क्या है, काला ग्रेवी रहता है और तीखा ही रहता है.
अच्छा, खानदेशी में
ये स्पेशल खानदेशी है, खानदेशी है.
बिरयानी में क्या क्या है?
बिरयानी में तो veg दम बिरयानी, पनीर दम बिरयानी, veg हैदराबादी, हैदराबादी दम बिरयानी, पनीर दम बिरयानी और क्या बोले उसको, और जो चॉइस है जो कर सकते हैं ना, ऐसे मेनू कार्ड के हिसाब से।
और हाँ? अच्छा, ओके. और अ, अभी जैसे हमने यहाँ लच्छा पराठा मंगाया है, तो अ, इसमें रोटीज़ में क्या क्या रहता है?
रोटीज में तो लच्छा पराठा है, बटर लच्छा, गार्लिक नान, प्लेन नान, जो अपना चॉइस करते हैं मेनू कार्ड के हिसाब से।
अब वो हिसाब से सब मिलता है. मित्रांनो, यांच्या ज्या ह्या डिशेस आहेत अ, याच्यामध्ये आपण इथं पाहिलेलं आहे हा हे पनीर राजवाडी आहे, खांदेशी पनीर हांडी, स्पेशल मसूर, तडका मसूर,
स्पेशल मसूर है, तड़का मसूर है और पनीर veg hot तवा है,
veg hot
veg हॉट तवा, लच्छा पराठा, veg हांडी अशा पद्धती, veg दम बिर्याणी अशा पद्धतीचे यांचे सर्व पदार्थ आलेले आहेत.
लच्छा पराठा है और veg दम बिरयानी, दम बिर्याणी.
आता आपण हे कसे आहेत ते बघूयात. मित्रांनो, सुरुवातच करूयात आपण मंचाव सूपनी. गरमागरम मंचाव सूप. मित्रांनो, यांचा स्पेशल मसूर जो आहे तो आपण टेस्ट करूयात. मसूर तडका, याबरोबर घेऊयात आपण लच्छा पराठा, स्पेशल मसूर.
हम्म. हा आहे शेजारी तडका मसूर. हम्म. खानदेशी पनीर हांडी, काला काळ्या मसाल्यातली खानदेशी स्पेशल हांडी, पनीर हांडी. या ठिकाणी पनीर हाॅट तवा आहे, पनीर राजवाडी. या डिशेस आता आपण टेस्ट करूयात. पनीर राजवाडी एक नंबर. खानदेशी पनीर विथ हंडी. सगळे मसाले वेगवेगळे असल्यामुळे त्याची टेस्ट जी आहे ही प्रत्येक डिशची टेस्ट जी आहे ही वेगळी आहे. Veg hot तवा, पनीर हाॅट तवा, वा मस्त. मित्रांनो, veg मध्ये सुद्धा वेगवेगळे पदार्थ आहेत. आणि जसं यांनी मगाशी सांगितलं की आपल्याला मसूरचे पदार्थ आहेत, पनीरमध्ये भर भरपूर डिशेस आहेत. आपण ह्या आता ट्राय केलेल्या आहेत. आता आपण ट्राय करूयात यांची बिर्याणी. यांची बिर्याणी जी आहे, वा, रायता आहे. हम्म, खूपच छान. एक बाईट बिर्याणीचा घेतला, बिर्याणीचा जो फ्लेवर असतो, बिर्याणीची जे वेगळा मसाला असतो, ती जी चव असते ती संपूर्ण चेहऱ्या तोंडामध्ये. आ हा हा, एक नंबर. हा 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 मित्रांनो, छाछ अतिशय छान असतो. जेवण झाल्यानंतर पचायला खूप छान असतं. आणि जेवणानंतर आपण त्यांचा आता आमरस सीझन चालू आहे, त्यामुळं आमरस यांच्याकडे, आमरसबरोबर आणखी बाकी आमरस, आम्रखंड आहे, श्रीखंड आहे, भरपूर स्वीट आहेत. पण आता आपण आमरस सांगितलेला आहे.
वा.
हॅलो, माझं नाव विवेक जाधव. अ, मी इथे फ्रिक्वेंटली जेवायला येत असतो आणि आज आमच्या घरच्यांनासुद्धा इथली चव टेस्ट करायला मिळावी म्हणून त्यांनाही घेऊन आलो होतो. तर अ, इथे आज आम्ही अ, akkhamusar, त्यातला स्पेशल मसूर आणि तेज मसूर ट्राय करतो आहे. सायमल्टेनियसली सोबत व्हेज हैदराबादी आहे आणि दोन्हींच्याही टेस्ट एकदम ऑथेंटिक आहेत आणि अ, एकदमच अ, नानची क्वालिटी, रोटीजची पण जी टेस्ट आहे ही पण युनिक आहे आणि जी इतरत्र जे फूड खायला मिळतं त्यापेक्षा इथली जी टेस्ट आहे ही ॲक्च्युअलमध्ये त्यांनी खूप छान जपली आहे. त्यामुळे आम्हाला इथं वारंवार यायला आवडतं.
माझं नाव यज्ञेश नायकरे. आम्ही इथं पहिल्यांदा आलो आहे. आम्ही akkhamusar थाळी मागवली आहे आणि टेस्ट अगदी चांगली आहे.
मित्रांनो, आता आपण हा सगळे पदार्थ जे आहेत, त्यांचे स्पेशल डिशेस जे आहेत ह्या संपवणारच आहोत. तोपर्यंत आठवणीने आमचं khadad bandya channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, कारण की त्यामुळे आपण आम्ही जे हे नवीन नवीन व्हिडिओ वेगवेगळ्या ठिकाणचे अपलोड करतो ते लगेचच तुम्हाला पोचतील आणि तुम्ही त्या भागात असाल, त्या भागात गेलेला असाल तर ते पदार्थ जाऊन नक्की ट्राय करा. आता आपण आहोत भोसरी एम I D सीतील हॉटेल वृंदामध्ये. ह्या भागात आलं तर नक्कीच व्हिजिट करा. धन्यवाद.